रावण युवा फाउंडेशनतर्फे आदिवासी आंदोलनास भाजीपाला वाटप करून पाठिंबा. नाशिक, दिनांक 3 ऑगस्ट रोजी नाशिक येथे सुरू असलेल्या बेमुदत आदिवासी आंदोलनाला 26 दिवस पूर्ण होत असताना आंदोलनात सहभागी असलेल्या बांधवांना रावण युवा फाउंडेशनने भाजीपाला वाटप करून मदतीचा हात पुढे केला. या आंदोलनात संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या आदिवासी कर्मचारी सहभागी झाले असून या ठिकाणी आंदोलनकर्त्यांच्या अन्न व्यवस्थेसाठी रावण युवा फाउंडेशनने पुढाकार घेतला. फाउंडेशनतर्फे 80 किलो वांगी, 40 किलो काकडी, 20 किलो मिरची, 40 किलो बटाटा आणि कोथिंबीर यांचा समावेश असलेला भाजीपाला पुरवण्यात आला. तसेच सामाजिक कार्यकर्ते योगेश गायकवाड व काँग्रेस महिला तालुका अध्यक्ष शीतलताई महाजन यांनी तांदूळ व डाळ देऊन सामाजिक कार्य केले. या उपक्रमात रावण युवा फाउंडेशन नाशिक शहराध्यक्ष सोनू गायकवाड तसेच कुणाल पवार, सुनील कुवर, अरुण गायकवाड यांचे विशेष योगदान राहिले. त्यांच्या या सामाजिक कार्याचे आंदोलनात सहभागी आदिवासी बांधवांनी कौतुक केले. रावण युवा फाउंडेशनने केलेली ही मदत केवळ अन्न पुरवठ्यावर मर्यादित न राहता आदिवासी हक्कासाठी सुरू असलेल्या लढ्याला एक नैतिक साथ देखील ठरत आहे. नेटवर्क मराठी न्यूजसाठी सहसंपादक पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.
सर्वप्रथम जय आदिवासी, जय भीम, जय शिवराय. सर्व समाज बांधवांना एक विनंती आहे की या ठिकाणी जे आपले विद्यार्थी घडवतात, जे आपले गुरुजन, हे त्यांच्या हक्कासाठी नाही तर आपल्या पुढील पिढीच्या आपल्या हक्कासाठी ते इथं बसलेले आहेत. तरी माझी सर्व संघटनांना विनंती आहे की आपण प्रत्येकाने नियोजन करून आणि या ठिकाणी त्यांना बरंचसं म्हणजे जेवणाची सोय सुविधा होत नाही, तर विनंती आहे सर्व संघटनांनी की आपण आपल्याकडून जेवढं होईल तेवढं आपण सहकार्य करावं. मी एक संघटना म्हणून नाही तर मी एक आदिवासी समाज म्हणून, समाज बांधव माझे बसलेले आहेत म्हणून आपण त्यांना सहकार्य.